नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाथ TV या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2020साठी पीक विमा हप्ता अनुदानापोटी राज्य शासनाच्या हिश्श्याची रुपये 496.14 कोटी इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा दिनांक 9 ऑक्टोबर 2020 रोजी शासन निर्णय आलेला आहे. तरी आज आपण या व्हिडिओमध्ये याच शासन निर्णयाविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या नाथ TV या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर तुम्हाला या व्हिडिओखाली लाल कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल ते दाबायचे आहे आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीलाही दाबायचे आहे. त्यामुळे नाथ TV या यूट्यूब चॅनलवरती येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्र हो, चला सुरू करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण या शासन निर्णयामधील प्रस्तावनामध्ये काय नमूद केलेले आहे याविषयीची माहिती पाहूयात. शेतकरी मित्रांनो, या शासन निर्णयामधील प्रस्तावनामध्ये असे नमूद केलेले आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2020 राज्यात दिनांक 29/6/2020 व दिनांक 17/7/2020च्या शासन निर्णयान्वये भारतीय कृषी विमा company, IFFCO Tokyo General Insurance Company Limited, Reliance General Insurance Company Limited, Bharti AXA General Insurance Company Limited, Bajaj Allianz Insurance Company Limited व HDFC Ergo Insurance Company Limited या 6 विमा कंपन्यांमार्फत राबविण्यात येत आहे. भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपन्यांची समन्वयक कंपनी आहे. भारतीय कृषी विमा कंपनीने प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2020 अंतर्गत उपरोक्त 6 कंपन्यांना एकत्रित मिळून पीक विमा हप्ता अनुदानापोटी राज्य शासन हिस्सा अनुदानाची मागणी केलेली आहे. केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनांमधील मुद्दा क्रमांक 13.1.6 नुसार चालू हंगामातील नोंदणी सुरू असतानाच विमा संरक्षित क्षेत्रांची आकडेवारी उपलब्ध नसली तरी देखील केंद्र व राज्य शासनाचा विमा हप्ता हिस्सा अग्रिम स्वरूपात पहिला हप्ता कंपनीस अदा करणे आवश्यक आहे. सदर विमा हप्ता अनुदानाच्या रकमेपोटी मागील वर्षाच्या अदा केलेल्या एकूण राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाच्या 80%च्या 50% रक्कम आगाऊ स्वरूपात कंपन्यांना द्यावी असे नमूद आहे. त्या अनुषंगाने प्रस्तुत प्रकरणी रुपये 496.14 कोटी इतकी रक्कम पीक विमा हप्ता अनुदानापोटी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहूयात या शासन निर्णयामध्ये काय नमूद केलेले आहे याविषयीची माहिती. या शासन निर्णयामध्ये असे नमूद केलेले आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2020 अंतर्गत भारतीय कृषी विमा कंपनी ने सादर केलेली मागणी, कृषी आयुक्तालयाची शिफारस आणि केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनांमधील मुद्दा क्रमांक 13.1.6 या बाबींचा विचार करता विमा कंपन्यांना राज्य हिस्सा पीक विमा हप्ता अनुदानापोटी रुपये 496.14 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. दुसरी बाब अशी आहे की प्रस्तुत बाबींवर होणारा खर्च खालील लेखाशीर्षाखाली सन 2020-21 करिता मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागविण्यात यावा. मागणी क्रमांक D3 2401 पीक संवर्धन 110, pik vima 0008 प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत विमा हप्त्यासाठी अर्थसहाय्य राज्य हिस्सा 2401 A 664 योजनेतर. तिसरी बाब अशी आहे की सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी प्रधानमंत्री पीक विमा योजनाच्या मार्गदर्शक सूचनानुसारच खर्च करण्यात यावा. चौथी बाब अशी आहे की प्रस्तुत प्रयोजनार्थ सहाय्यक संचालक लेखा, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी तर आयुक्त कृषी, कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ खालील लाईक बटनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला तुमच्या मोबाईलमध्ये असलेले व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक तसेच इंस्टाग्रामवरती शेअर करायला विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर प्रधानमंत्री पीक विमा योजना या योजनेविषयीचे कोणतेही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला नक्की मिळतील. धन्यवाद.